मित्रांनो, आपण एक जबरदस्त जुगाड आपण इथं बनवलेला आहे, कारण माझ्याकडे एकच फवारा होता कीटकनाशकाचा आणि मला जर तणनाशकाचा जर फवाराचा जर असेल तर मला याला त्याला फवारा मागावा लागत होता. म्हणलं याला त्याला कवर फवारा मागत बसायचा. आपल्याकडे हा हँडपंप होता आणि हँडपंप असाच मोकळा पडलेला होता, त्याचा यूज आपण करत नव्हतो. आणि त्याला म्हणलं आपण, माझ्याकडे बॅटरी होती आणि एक मोटरसुद्धा होती घरी पडलेली. आपण याला जो हँडपंप आहे याला व्यवस्थितरित्या बॅटरी आणि जो हे आहे मोटर व्यवस्थितरित्या तिथं बसवलेली आहे आणि जसा जो चार्जिंगचा स्प्रे पंप चालतो तशा रीतीने हा सुद्धा स्प्रे पंप आपण चालवलेला आहे. आणि याला खूप सार फक्त दोनशे रुपये मला खर्च मला लागलेला आहे. आणि तो खर्च कशासाठी आलेला आहे तर हे जो चार्जिंगचा पॉईंट आहे त्याला वीस ते तीस रुपये लागले आणि हा जो रेग्युलेटर आहे त्याला पन्नास ते साठ रुपये लागले. आणि ही जी आउटलेटची जी नळी असते आपण ते नोझलपर्यंत हे नळी हे ब्रेक झालं, पुढचं नोझल झालं, याला शंभर रुपये लागले. अशा रीतीने मला दोनशे रुपये खर्च फक्त याला लागलेला आहे. आणि माझ्याकडं मोटर तर शिल्लकच होते आणि जी बॅटरी आहे ती मी तो कीटकनाशकाचा जो फवारा आहे त्याची बॅटरी याला टाकीतो आणि याचं काम झाल्यानंतर परत कीटकनाशकाच्या फवारामध्ये त्याला त्याला त्याच्यामध्ये बॅटरी टाकून देतो. बॅटरीचा किती पण वापर केला तर दरवर्षी आपल्याला बॅटरी ही बदलावीच लागते. आणि ज्या शेतकऱ्याकडे चार ते पाच किंवा सहा एकर जमीन असेल अशा शेतकऱ्यासाठी हे जुगाड खूप फायदेशीर ठरणार आहे, कारण त्याला बॅटरीचा खर्च वाचणार आहे तुमचा आणि फवाराचा सुद्धा खर्च वाटणार वाचणार आहे. अशा दोनशे तीनशे रुपयामध्ये तुम्हाला हे जुगाड होऊन जाणार आहे. जर तुमच्या शेतामध्ये जर असेल हँडपंप जर पडलेला जर असेल तर तुम्ही अशा रीतीने जुगाड करू शकता. आता याची फिटिंग कशी केली आहे ते आपण पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता तुम्हाला कशा रीतीने याची अरेंजमेंट केली आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि जर तुम्ही आणि तुम्ही पण वेळ वाया न घालवता आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओ जर हे जर जुगाड जर तुम्हाला जर आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा. इथे बघू शकता सर्वात प्रथम आपण इथं फळी आहे, त्या फळीवरती सर्व अरेंजमेंट केलेली आहे. एक फळी आहे आणि त्या फळीला व्यवस्थितरित्या तारीनं पॅक केलेलं आहे आणि त्या फळीवरती जे आपली बॅटरी असेल आणि जी मोटर असेल ती आपण इथं कनेक्ट केली आहे आणि ती कशा पद्धतीने कनेक्ट केली बघू शकता. इथं जे मोटर आहे त्या मोटरीसाठी आपण स्क्रू आहे त्या स्क्रूला एक फळीला स्क्रू मारलेले आहेत आणि स्क्रू मारल्यानंतर आपली जी मोटर आहे ती एकदम पॅक झालेली आहे, कुठल्याही प्रकारची हालचाल करत नाही. आणि ज्या मोटरीसाठी इनलेट आहे इथं बघू शकता, इथून आपल्या मोटरीसाठी इनलेट जातं, इथं मोटरीमध्ये पाणी जातं आणि मोटरीमध्ये पाणी येऊन इथं आउटलेट बघू शकता. आउटलेटला इथं नळी आहे इथं बघू शकता आणि इथं अशा रीतीने त्याला आपण जोडलेला आहे. एकदम रिअलमध्ये जो आपला चार्जिंगचा फवारा आहे तशा रीतीने आपण इथं तयार केलेला आहे. त्याच्यानंतर कनेक्शन इथं बघू शकता, इथं आपण हे जे प्लॅस्टिक तुम्हाला दिसत आहे ते आपल्याला आमची बॅटरी आहे ती बॅटरी पाण्यामध्ये भिजू नये किंवा मोटर पाण्यामध्ये भिजू नये म्हणून आपण त्याला प्लॅस्टिकचं कव्हर इथं टाकलेलं आहे. अशी झाकून घ्यायची. नंतर तुम्हाला सांगण्यासाठी आपण थोडीशी इथं उघडी केलेली आहे. त्याच्यानंतर त्याचं कनेक्शन कसं केलेलं आहे इथं बघू शकता. आता आपण इथं एक चार्जिंग पॉईंट त्याला लावलेला आहे, हे बघू शकता. त्याला चार्जिंग करण्यासाठी इथं चार्जिंग पॉईंट इथं आपण लावलेला आहे, त्याला सुद्धा आपण इथं स्क्रू मारून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे रेग्युलेटर आपण इथं बसवून घेतलेला आहे, जेणेकरून आपला जो फवारा आहे त्याचा आपण स्पीड जास्त कमी करू शकतो. याच्यामध्ये आपण रेग्युलेटरचा सुद्धा वापर इथं केलेला आहे आणि याला सुद्धा आपण स्क्रू मारून फळीला एकदम व्यवस्थितरित्या फिट करून घेतलेला आहे. नंतर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो एक लक्षात असू द्या, याच्यामध्ये पाणी तेव्हाच येतं तेव्हा आपण इथं पाहू शकता याला खोलून घ्यायचं आहे. खोलल्यानंतर इथं पाहू शकता याच्यामध्ये एक छर्या असतो, तो जो छर्या जर काढून घेतला तर इथून पाणी इथं बाहेर येतं. तसं ॲटोमॅटिक तसं पाणी येत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला इथं खोलून याच्यामध्ये जो एक गोल असतो छर्या, त्या छर्या काढून घ्यायला लागतो, जेणेकरून इथं पाणी आपल्या मोटरीमध्ये ॲटोमॅटिक येईल आणि मोटर व्यवस्थितरित्या प्रेशर देईल. आता मी जे काढलेलं आहे ते व्यवस्थितरित्या पॅक करून देतो परत. त्याच्यानंतर कनेक्शन करायचं म्हणलं तर इथं बघू शकता हे जे दोन बॅटरीचे जे वायर आहे तुम्हाला दिसत आहेत, एक प्लसला प्लस व्यवस्थितरित्या जोडायचं आहे आणि मायनसला मायनस व्यवस्थितरित्या जोडायचं आहे. हे जे रेग्युलेटर आहे, रेग्युलेटर आणि बॅटरी आणि हा चार्जिंग पॉईंट आणि मोटर, हे जे लाल वायर तुम्हाला दिसत आहे हे प्लसचं आहे आणि या प्लसला व्यवस्थितरित्या जॉईन करून घेतलेलं आहे आपण. इथे व्यवस्थित लक्ष देऊन इथं बघू शकता हे जे रेग्युलेटर आहे, रेग्युलेटरला तीन वायर असतात, एक लाल आणि एक काळं आणि एक थोडंसं आकाशी कलरचं असतं, निळसर कलरचं. हे लाल म्हणजे प्लस आणि काळा म्हणजे एक हे असतं निगेटिव्ह, आणि हे जे निळं असतं हे निळं आपल्या जे मोटर आहे त्या मोटरीला जे काळं वायर असतं त्या काळ्या वायरला हे मोटरीला कनेक्ट केलेलं असतं आणि ज्या मोटरीचं जे लाल वायर आहे ते प्लसमध्ये जोडायचं आहे. आणि हा जो चार्जिंगचा पॉईंट दिसत आहे त्याचं पण तसंच आहे, त्याला सुद्धा दोन कलरचे वायर आहेत, एक लाल आणि एक काळं. लाल म्हणजे पॉझिटिव्ह आणि काळं म्हणजे निगेटिव्ह. निगेटिव्हला निगेटिव्ह आणि प्लसला प्लस. फक्त बॅटरीला व्यवस्थितरित्या तुम्हाला जोडून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं तुम्हाला तिथं प्रॉब्लेम येणार नाही. आणि याचा प्रेशर सुद्धा जो आपला चार्जिंगचा फवारा देतो त्याच्यापेक्षा व्यवस्थितरित्या याला आपल्याला इथं प्रेशर भेटलेला आहे. हे जुगाड कसं वाटलं आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर काही शंका जर असतील तर या जुगाडविषयी तर त्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि व्हिडिओ आपलं हे जर जुगाड तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.